नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपलं शेतामध्ये, डायरेक्ट डायरेक्ट शेतामध्ये. सकाळ सकाळचे आता साडेसात वाजले आहेत आणि आपण आता शेतामध्ये आलो होतो. शेतामध्ये यायचं होतं, आलो होतो, पण दोन तीन दिवस झाला ऊस तोडायला तयार होता. आता थोडासा राहिला आहे ऊस, तर ते काय गाडीवाले येईनात ऊसावाले, त्याच्यामुळे सकाळ सकाळी म्हणलं जाऊन येऊ चक्कर मारा. आणि आता आपण आलो शेतामध्ये, थोडंसं काम पण आहे. आणि म्हणताना कधी कोणा मारा आणली का, मारायला नाही आणली, काम करायला आणली. आणि आता बघू आपण शेतामध्ये काय काम आहे काय नाही. हे बघा, हे आपला ऊस आहे, इकडं आहे आपलं जे आहे हे आपली सीताफळी बाग आहे. हे नुसता आंबा आहे आपला, एक दोन जावले. हे बघा आपले देव सूर्य देव उगायला तर तेवढंच पट्टा राहिला ऊसाचा, बाकी जिकडं पूर्ण झालेलं आहे. हे पेटून द्यायचं पण तेवढं ऊसामुळं थोडंसं राहिलेलं आहे. हे अशी साफसफाई केली आहे म्हणजे जेणेकरून दुसऱ्याच्या रानात पण जाळ गेला नाही पाहिजे. हे आपलं शेड चेक करायचं, आता क्लीन करायचं, हे शेड काय करायचं. आणि हे शेतामधलं पण गवत ते काढून तिकडं जो बांध आहे तो पण क्लिअर करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी लावायचं, आता काहीतरी लावायचं ठरलं नाही काय लावायचं, पण काहीतरी लावायचं आहे. पण हे ऊस दऊस तर अजून काहीच करता येत नाही, त्याच्यामुळे हे आता बघा हे पाईपलाईन फिपलाईन काढून ठेवली. इकडा बांध असा थोडासा क्लिअर केला, आता पुढला बांध क्लिअर करायचा, तो एक क्लिअर करायचा. मग ह्याच्यात नांगर घालायचा, नांगर घालून मग याला रान क्लिअर करायचं. आता आपल्याला हे तोडायचं, आता सगळं बांध क्लिअर करून टाकायचं. किती गवत आहे यात, ते हे बांध क्लिअर केलं म्हणजे ह्यात लावायला मोकळं. आणि पलीकडं जे आहे आपलं, पलीकडं गहू आणि ज्वारी, आणि इकडल्या सीताफळीमध्ये आहे हरभरा. चला तर बघू आता पुढे अजून काय काय काम होतंय तर अर्ध्या तासामध्ये. हे बघा, हे आहे आमचा गहू, गहू आहे. आणि गव्हाला आता पाणी द्यायचे. आणि इथपर्यंत जवळपास एक एकर गहू आहे आणि पुढे जे आहे ते ज्वारी आहे. आता गव्हाला पाणी द्यायचे, आजपासून सुरुवात करायला लागेल पाणी द्यायला, जेणेकरून दोन दिवसात होऊन जाईल. आणि ज्वारी पण चालू आहे, ज्वारीला पाणी द्यायची गरज नाही, डायरेक्ट आता पोटारे देऊस तर, डायरेक्ट कणस येऊस तर. हे बघा दायवार पडलेलं आहे गव्हावर, तर ओलं लागते अजून थोडंफार. आता हे बघा, हे बघा, हे बघा, हे दांड काढलेला आहे, दांड काढलेला आहे, दांड काढलेला आहे.
आणि हे द्यायचं आहे आपल्याला गव्हाला पाणी. गहू को पाणी देणे का इसको? इथं पाणी इकडं द्यायचं. कसं आहे गहू? गहू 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 ज्वारी ज्वारी खुरपायला चालू आहे, झाली आहे जवळपास खुरपायची आता. आणि हे आपण जसं ट्रॅक्टर ट्रॅक्टर घेतलं आहे, ट्रॅक्टरने दान पाडलं आहे. हो, ट्रॅक्टरने दान पाडलं आहे, नो टेन्शनमध्ये. आणि आता गव्हाला पाणी द्यायचं आहे, आज उद्या सुरू करता येईल पाणी द्यायला. ज्वारीला पण द्यायची गरज नाही, दिलं तरी प्यायला पिंकलर देता येईल. हे आपण आता ह्या जबाब एकदा हे बघा बांधावर कसं गवत आहे, गवताची कमी नाही बांधावर आमच्या. इकडे हरभरा पाणी द्यायचं चालू वाटते. हां, हरभऱ्याला द्यायचं पाणी चालू दिसते. हे बघा हरभरा पाणी चालू, पाणी चालू, एकाच वेळीत पाणी आले. इकडे तुरीत तर गवत माय नाही तरी चालू आहे थोडीशी साफसफाई तुरीमध्ये. एकदा तुरीला पण पाणी द्यायला चालू केलं वाटते, ओलं झालंय. फवारा मार लागतोय तुरीवर वाटतंय. हे सीताफळीमध्ये हरभरा आहे, हरभरा. हे इकडं आपला हे आहे आपला इकडं इकडं बोर आहे. ह्या बोरचं पाणी डायरेक्ट विहिरीमध्ये जाते. बोर बघूया. शिव आहे आपला बोर. बोरला पडलाय खड्डा, खड्डा पडला, थोडं खचलाय बोर आपला. ह्या उन्हाळ्यात ह्याचं रिपेअर करायचं, ह्याला रिबोर करून त्याला परत थोडंसं गाळ पाडला काढून घ्यावं लागेल. हे आहे आपला इकडं तूर. तूर ह्या वर्षी थोडीशी बरी दिसायला लागली आणि तीन वर्ष झालं तूरच फेल जाते. त्याच्यामुळे आता गवत ते देऊन पाणी टाकायला पाणी द्यायला सुरू केलं. ते बघ ना गवतच लय झालं हे ह्याच्यामध्ये, लक्ष देण्यात नाही आलं. पहिल्यांदा तूर वायाला गेली म्हणून सोडून दिली. आता थोडेसे कामं आवरल्यामुळं आता ह्याच्यामध्ये हे करायचे, पाणी देऊन ह्याला ह्या तुरीला आणायची कसं तरी. आता फवारा फिवारा मारून मावा पडला लागला, मावा पडला म्हणजे फवारा मार लागेल, एकदा फवारा मारायला लागेल.
हे इथून पाणी जाते, विहिरीचं पाणी ते येत आहे. डुक्कर डुक्कर डुक्कर. आपला येडा झालेला आहे ना, तर आपल्याला जायचं आहे घरी. साडेआठ वाजला आले, आपल्याला अजून आंघोळ ते करून बिडाला यायचं आहे दा दुकानावर आपल्या. त्याच्यामुळे आता सकाळचं तर झालं आहे. आपण फक्त आलो होतो की आज पण ते उसावाले आले का नाही ते चेक करायला. बसलो टाईमपास कर तिकडंच, थोडंसं काम केलं, लय नाही केलं माझं, थोडंसं केलं. आणि आता आता त्या उसावाल्याला बोलायला लागणार आहे. एकतर ऊस घेऊन जा म्हणावं लागेल, नाही तर मग डायरेक्ट आपल्या मेन साहेबाकडे जावं लागेल. न्यायचं का नाही विचारायला. बघू आता काय होतंय काय नाही. आज आज जातील पप्पा आणि आपल्याला आपल्या दुकानात जायचं आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ संपलेला आहे. धन्यवाद.